नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या महिलांनी आपले फॉर्म भरले आहेत आणि काही महिने महिलांचे फॉर्म अजून भरायचे बाकी आहेत. काही महिलांनी फॉर्म भरले, महिलांनी फॉर्म भरले आहेत ते पर परंतु अजून ते पेंडिंगमध्ये दाखवत. तर सतरा ऑगस्टला जो पहिला आणि दुसरा हप्ता येणार आहे तीन हजाराचा हप्ता, तर खूप महिलांच्यामध्ये संभ्रम आहे की आपल्याला ते पहिले दोन हप्ते मिळणार नाहीत. तर काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांनी एक डिटेलमध्ये आपल्याला माहिती दिली देण्यात आलेली आहे की तुमचा जरी फॉर्म ह्या महिन्यात अप्रूव्हल नाही झाला, खूप महत्त्वाची आहे माहिती मित्रांनो, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, रिलेटिव्हमध्ये सर्वांना हे व्हिडिओ शेअर करा, कारण की ज्यांनी अजून फॉर्म भरले नाहीत त्यांना खूप असं बेचैन होते की मी अजून फॉर्म भरले नाहीत, मला पैसे मिळतील का नाही मागचे. त्यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना भी त्यांना पण एक प्रकारचा उत्साह मिळेल फॉर्म भरण्यासाठी आणि त्यांनाही खुशखबरी भेटेल की आपल्याला फॉर्म भरल्यानंतर पुढे पण फॉर्म भरल्यानंतर हे बेनिफिट भेटणार आहे आपल्याला. तर काल राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी काल सांगितले सांगितले आहे की आपण जरी फॉर्म ह्या महिन्यामध्ये नाही भरला, सतरा तारखेला जरी आपले पेमेंट नाही आले तरी नेक्स्ट मंथमध्ये आपल्याला जे आहे ते तिन्ही मंथचे म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चे तिन्ही मंथचे पेमेंट पेमेंट तुम्हाला अकाउंटवर जमा होणार आहेत. तर म्हणजे एकदम आपल्या अकाउंटवर तुमचा फॉर्म पुढल्या महिन्यात जरी अप्रूव्ह झाला तरी तुम्हाला एकदम साडेचार हजार रुपये अकाउंटवर जमा होणार आहेत. तरी काही घाबरून जायचे कारण नाही, खूप मोठी न्यूज आहे. तुमचे पाठीमागचे पण पैसे तुम्हाला भेटणार आहेत दोन महिन्याचे आणि चालू महिन्याचे पण पैसे भेटणार आहेत. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलला व्हिजिट करतात, व्हिडिओ पाहतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.